लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट्स आता समोर आले की 11वा हप्ता मे महिन्याचा कधी भेटणार, तर असं बोललं जातंय 24 ते 26 तारखेच्या दरम्यान मे महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होईल 1500 रुपये. त्याचबरोबर अजून एक नवीन योजना अजित पवार यांनी घोषणा केली आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता 30 ते 40 हजार रुपये कर्ज दिलं जाईल, ज्यांना नवीन छोटे व्यवसाय सुरू करायचे आहेत त्यांना. आणि त्यासाठी आता सरकारने जे सहकारी बँक आहेत त्यांच्यासोबत बोलणी चालू आहे. अनेक बँकांनी पुढाकार घेतला आहे आणि या कर्जाचे हप्ते तुम्हाला जे तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये भेटतात त्यातून फेडावे लागतील. लाडक्या बहिणींसाठी जी कर्ज वाटप योजना आहे याचा लाभ कसा घ्यायचा त्याचं प्रोसेस आता पुढील काही दिवसांमध्ये सरकारकडून सांगण्यात येईल. ती ऑनलाईनच असेल आणि त्यानंतर त्याचेही फॉर्म सुटतील आणि जे गरजवंत लाडक्या बहिणी आहेत कोणता व्यवसाय करायचा त्यानुसार तुम्हाला 30 ते 40 हजार रुपये कर्ज सरकारकडून भेटेल. लाडकी बहीण योजनेतील जे महिला आहे त्यांची आता पडताळणीचं काम सरकारने तात्पुरतं स्थगिती केली आहे. सरकारचं म्हणणं आहे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका समोर आहेत 4 महिन्यामध्ये आणि त्यामुळे आता पुढे ते पडताळणी करणार नाही. यापूर्वी जेवढे 1 ते 1.5 कोटी महिलांची पडताळणी केली त्यामध्ये जे निकषमध्ये बसत नव्हते त्यांना बाहेर केलं आहे. आता नवीन पडताळणी थांबवली आहे, त्यामुळे आता ज्यांची पडताळणी थांबली आहे त्यांना सरसकट पुढील काही महिने पैसे येत राहतील 1500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये. कारण आता सरकारला पुन्हा लाडक्या बहिणींची गरज आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका लवकरच जाहीर होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता तुमचा लाड केला जाणार आहे. पुढील 6 महिने सरकारकडून नकळत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होत राहतील. त्यामुळे आता लाडक्या बहिणींची गरज पुन्हा एकदा सरकारलाच आहे आणि सरकार तुमचे लाड आता करत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कशी वाटली तुम्हाला ही माहिती कमेंट करा.